मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानांतर्गत डिग्रस ग्रामपंचायत तसेच विद्यापीठ फार्म क्वार्टर परिसरातील मालमत्ताधारकांसाठी मोठी सवलत जाहीर करण्यात आली आहे. ग्रामपंचायत कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार गावातील घरपट्टी आणि पाणीपट्टी थकबाकीदारांना विशेष सूट देण्यात आली असून नागरिकांनी ही सुवर्णसंधी तात्काळ हेरावी असं आवाहन करण्यात आलं. यासाठी डिग्रस ग्रामपंचायतीने ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेत हा ठराव मंजूर करून डिग्रस परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार असल्याचं डिग्रस ग्रामपंचायतचे ग्रामसेवक महेश जंगम यावेळी बोलत होते. तसेच डिग्रस येथील जिल्हा परिषद शाळा सुशोभीकरण, अंगणवाडी सुशोभीकरण व पायाभूत सुविधा करण्यासाठी यावर चर्चा करण्यात आली. डिग्रस येथील काही स्वच्छताबाबतही ठोस निर्णय या सभेमध्ये घेण्यात आले. यावेळी कृषी विद्यापीठ हद्दीतील डिग्रस ग्रामपंचायत हद्दीतील 10 एकर जमीन निघत असल्याने या जमिनीचा फायदा कसा करून घ्यायचा याबाबत सखोल नियोजन या सभेमध्ये करण्यात आलं. यासाठी 5 एकर जागा ही जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र यासाठी देण्याची निश्चित करण्यात आली व उर्वरित 5 एकर जागा आहे पूर्वनियोजितसाठी राखीव ठेवण्यात आली, असा ठराव या ग्रामसभेमध्ये मंजूर करण्यात आला. ग्रामसभेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरपट्टी, पाणीपट्टी 50% सवलत देऊन गोरगरीब जनतेला मोठा दिलासा मिळाल्याचं बोललं जातं. यामुळे सरकारच्या निर्देशानुसार 31 मार्च 2025 पर्यंत असणारी घरपट्टी व पाणीपट्टीची थकबाकी 50% सवलतीसह जमा करता येणार आहे. या कालावधीत लाभ घेण्यासाठी संबंधित मालमत्ताधारकांनी थकबाकीची रक्कम एक रकमी भरावी अशी अट ठेवण्यात आली आहे. थकबाकीदारांना दिला जाणारा हा लाभ 31 डिसेंबर 2025 नंतर बंद होणार असून त्यानंतर कोणत्याही प्रकारची सूट मिळणार नाही, असंही ग्रामपंचायतीने स्पष्ट केलं. याशिवाय चालू वर्षातील कराची रक्कम भरत असलेल्या नागरिकांसाठी ही सूचना देण्यात आल्या. चालू वर्षाचा कर 31 डिसेंबर 2025 पर्यंत भरावा लागणार असून या मुदतीनंतर भरलेल्या करावर कोणतीही सवलत मिळणार नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी दिलेल्या अंतिम मुदतीपूर्वी कर भरून ग्रामपंचायतीच्या विकासात्मक उपक्रमांना सहकार्य करावं असं सांगण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानांतर्गत जाहीर केलेली 50% थकबाकी सवलत आणि चालू वर्षाच्या कर भरणेच्या अंतिम तारखांची माहिती डिग्रस ग्रामपंचायत येथे दवंडी स्वरूपात व नोटीस बोर्डावर लावण्यात आली. गावातील नागरिक, मालमत्ताधारक आणि व्यापारी वर्ग यांचं या दवंडी व नोटीस बोर्डाकडे मोठं लक्ष केंद्रित झालं. ग्रामपंचायतीकडून देण्यात आलेल्या या सूट योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून गावात या निर्णयाची मोठी चर्चा होतीये. ग्रामपंचायत डिग्रस यांच्या या निर्णयामुळे गावातील अनेक मालमत्ताधारकांना दिलासा मिळणार असून कर वसुली प्रक्रियेलाही गती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यावेळी या ग्रामसभेसाठी डिग्रसमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.